जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय राजाराम नाईकनवरे यांनी देशसेवेबरोबरच समाजसेवेचं कार्य आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत केलं. त्यांचा मोठा मुलगा सैन्यात मेजर असून लहान मुलगा अंपायर व समाज कार्यामध्ये आहे. नुकताच पहलगाम येथे अतिरेक्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या 27 नागरिकांना श्रद्धांजली वाहून एका वेगळ्या पद्धतीनं स्वर्गीय राजाराम नाईकनवरे यांची चतुर्थ पुण्यतिथी साजरी करण्यात आली. स्वर्गीय राजाराम नाईकनवरे प्रतिष्ठान व सामाजिक संस्था यांच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रमाने पुण्यतिथी साजरी करण्यात येते. परंतु राजाराम नाईकनवरे यांचे चिरंजीव विक्रम नाईकनवरे हे भारतीय लष्करामध्ये आपली सेवा बजावत आहेत. अतिरेकी हल्ल्यानंतर त्यांना देशसेवेसाठी जावं लागलं. त्यांचा मान राखत यंदा सर्व कार्यक्रमांना फाटा देत साधेपणानं पुण्यतिथी साजरी करण्यात आली. स्वर्गीय राजाराम नाईकनवरे यांचे कार्य समाजात मोलाचं व प्रेरणादायक होतं. आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे सर्वांना एकत्र घेऊन कार्य करण्याची त्यांची आवड, तसेच गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व जनतेच्या अडीअडचणी सोडवून गरीब कुटुंबातील मुलामुलींच्या लग्नासाठी त्यांनी नेहमी मदत केली. प्रत्येक अडचणी सोडवल्यानं स्वर्गीय राजाराम नाईकनवरे हे आपल्या कार्यामुळे आजही समाज माध्यमात स्थान मिळवून आहेत. राजाराम नाईकनवरे यांचे दोन्ही चिरंजीव विक्रम नाईकनवरे व दीपक नाईकनवरे हे आजही गोरगरीब जनतेचे तसेच समाजातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवून मदतीला धावून जात असल्यानं दादांच्या पावलावर पाऊल टाकून कार्य करत असल्यामुळे आज स्वर्गीय राजाराम नाईकनवरे यांचे अस्तित्व समाजात टिकून असल्याचं बोललं जात आहे.
आमचा राम राम घ्यावा.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
आजवर होतो तुमच्या गावा, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी.
आजवर होतो तुमच्या गावा, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी.
आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे.
आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे.
आजवर होतो तुमच्या गावा, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी.
आजवर होतो तुमच्या गावा, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी.
राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला, राम
कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला,
कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला,
राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला.
तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, तुका जातो
वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
आता कैसे ने जाणे, आ आ आ आ आता कैसे ने जाणे, आता कैसे ने जाणे, आता कैसे ने जाणे, आता कैसे येणे जाणे, आता कैसे येणे जाणे. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
आता कैसे
येणे जाणे,
आता कैसे येणे जाणे, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
ए बाळा, फुलं घ्या आता.
घेतली.
पुंडलिक वरदेव म्हटलं की तू पहिल्यांदा फुलं टाकायची, नंतर तुझी आई टाकेल, नंतर
आरती नंतर घे, फुलं टाक.
या फुलं नंतर आरती घ्यायची, फुलं टाकल्यानंतर आरती घ्यायची.
या आई.
या पुढे.
सगळ्याच्या अगोदर तू टाक फुलं.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकोबाराया महाराज की जय.
तुकाराम महाराज.
महाराज की जय.